हॅलो, मी उभा आहे आता शहा शहाबाज स्टॉपच्या इथे आहे आणि वडखळनंतर जे एस डब्ल्यू कंपनीच्या पुढे शहाबाज हे गाव आहे. या गावामध्ये दोन प्राचीन आणि पुरातन अशी मंदिरं आहेत. सगळ्यात पहिलं मंदिर आहे ते शनी मंदिरच आहे, सगळ्यात प्राचीन असं शनिदेवाचं मंदिर आणि त्याच्या पुढेच भै भैरवनाथ मंदिर आहे. शनिदेव मंदिर आणि भैरवनाथ मंदिर अशी दोन मंदिरं आज आपण बघूया. माझ्या मागून जो रस्ता जातो त्या मंदिरांकडे जातो आणि हा इकडे आहे पेणहून येणारा रस्ता आहे आणि हा अलिबागला जाणारा रस्ता आहे आणि शहाबाज स्टॉप आहे तिथे मी आता आहे. शहाबाज येथे असलेले शनी मंदिराचे आपण आता दर्शन घेऊया.
हिंदू धर्मामध्ये भैरवनाथाला शंकराचा पाव पाचवा अवतार आहे असे मानले जाते. भैरवनाथाला दंडपाणी, दंडधारी, भैरवीवल्लभ, बटुकनाथ इत्यादी नावे आहेत. भैरवनाथाचे शस्त्र दंड, त्रिशूळ, डमरू, चणवार, खापर आणि तलवार इत्यादी आहेत. भैरवनाथाचे वाहन कुत्रा हे आहे. शिवपुराणानुसार अंधकासूर नावाचा राक्षस आपल्या कृत्याने अनैतिकतेची व अत्याचाराची परिसीमा ओलांडत होता. एकदा त्याने भगवान शंकरावर देखील हल्ला करण्याचे धाडस केले, तेव्हा त्याला मारण्यासाठी भगवान शंकराच्या रक्तातून भैरवनाथाचा जन्म झाला. संपूर्ण भारत, श्रीलंका, नेपाळ व तिबेट या देशांमध्ये भैरवाची पूजा केली जाते. हिंदू व जैन दोघेही भैरवाची पूजा करतात. महाराष्ट्रात खंडोबा हा देखील त्याचेच एक रूप आहे.
हा जो तला खोदला ना तेव्हा हा रा यो बैरीचा देव देव त्यांना प्रसन्न झाला. म्हणजे खोदता खोदताना त्यांना ते भे भेटला.
हां.
आणि रामाचा मंदिर आहे ना तो ठाकरांपैकी आहे, तो त्याही काशीवरनं आणला आहे.
हां.
हां, त्याची स्थापना केली आणि तो आता एकटं एके घराशी जमत नाही ना, म्हणून तो गावकीच्या ताब्यात गेला.
काशीवरून आणलेला आहे आणि त्याची स्थापना केली तिथे. हं, हं. ओके. आणि लक्ष्मीनारायण मंदिर?
आणि नारायण लक्ष्मणांचा पण ते मूर्त आहे ना ते ठाकराईच आणली, पण ती नारायण लक्ष्मण भेटले ना म्हणून ती त्यांना दिली.
हां. हां. हां.
म्हणजे ते यांचं काय नाव हे जयुसा अनंतरामजी त्यांना दिली ती मूर्त.
हां, हां. हां, हां.
आणि परत ते चालत गेले, काशीवरनं आणले त्या मूर्ती, काशीवरनं आणल्या चालत या असं धोतराच्या ह्याच्यात,
काशीवरून मूर्ती आणली. आणि हां, हां. आणि इथे स्थापना केली.
आणि ती त्यांची स्थापना केली. ती ठाकरांची आहे, म्हणजे स्वप्नात आली ते मूर्ती.
आणि मग स्वप्नात आले.
त्याही ऑर्डर दिली होती कुठंतरी कुठंतरी दिलेली होती, तर ती स्वप्नात आली की तू ऑर्डर देऊ नको, मी इथंच आहे.
हां, हां. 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 हां.
तर त्यांना स्वप्नात काय सांगितलं, अमुक अमुक ठिकाणी आहे, तू ये तिथं. तर मग मी ओळखणार कसा काय?
हां, हां.
तर त्याच्यावर एक गुलाबाचा याचा जास्वंदीचा फूल आणि शेष नारायण आहे, ती मूर्त तुझी.
हं, हं. ती मूर्त तुझी. म्हणजे नंतर मग त्यांनी तिथे जाऊन
हा, तिथे जाऊन पहिले प- बघून आला, नंतर मग तो हाणायला गेला.
हा आहे का आणायला गेला आणि मग सगळ्या गावकऱ्यांना सांगितलं.
गावकऱ्यांनी त्यांनी जेसीबी नेली, ती मोठी मूर्त ना, जेसीबी पण उचलून आणली.
जेसीबीने हां, हां. आणली आणि मग इथे स्थापना केली.
हां.
चांगलं आहे.
चैत्र पौर्णिमेला भैरवनाथाचं जत्रा असते.
हां.
हे आमचं गणपतीचं गणपतीचं आमचं वैशाख शुद्ध पंचमी, सात दिवस सप्ताह बसतो.
शुद्ध पंचमी.
वीणा खाली ठेवायचं नाही, ढोलकी रात्रंदिवस वाजते.
नामसप्ताह.
हं.
रात्रंदिवस सात दिवस पहारा असतो तो.
पा पहारा आणि सातव्या दिवशी महाप्रसाद असतो.
हं, हं, हं.
पालखी, रात्री
पाच
हं, हं.
पालखी.
हं, हं. सांग.
महाशिवरात्रीचा कार्यक्रमसुद्धा चांगल्या पद्धतीने इथे कार्यक्रम साजरा केला जातो.
ओके.
पंचक्रोशीतली माणसं असतात. प्रत्येक घराघरातून देवाला बेल अर्पण केला जातो.
ओके.
म्हणजे ज्याच्या त्याच्या इच्छेप्रमाणे कोण पाचशे टाकतो, कोण हजार टाकतो, कोण दोन हजार टाकतो, असं टाकत असतो.
एक लाख तरी हां एक एक लाख तरी गे वेळ व्हायला
असे टोट
त्याच्यानंतर पाठीमागे नारायण लक्ष्मीचा देऊळ आहे
पाहिजे.
हं, हं.
इथे शेजारी, त्याचा कार्यक्रम होतो.
हां. हां.
त्यांची पालखी निघते.
ती ती पालखी उत्सव असतो जोरात.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर आता रामाचा उत्सव चालू आहे.
रामाचा उत्सव चालू आहे.
तो का गुढीपाडव्यापासून तिथे कीर्तन सुरू झालेलं आहे आणि तो रामनवमीपर्यंत चालतो.
हां, हां, हां.
तिथे सुद्धा जोरात कार्यक्रम होतो. तिथे महाप्रसाद असतो मोठा रामजन्मीच्या वेळे. वरती दत्ताचं मंदिर आहे टेकडीवर, तिथे दत्त जयंतीला मोठा कार्यक्रम होतो, जत्रा भरतो.
टेकडीवर आहे. हं, हं, हं.
तिथे आजूबाजूचे म्हणजे पंचक्रोशीतली माणसं म्हणजे द देवदर्शनाला येत असतात, यात्रेला येत असतात.
येतात दत्त जयंती. हे भैरवनाथाचं इथे फार प्राचीन मंदिर आहे का?
आणि हे भैरवनाथाचं फार म्हणजे ते जागृत आमचं देवस्थान आहे.
जागृत तळा खोदताना ते मिळत सापडले.
हे हे जे समोर तलाव आहे
हाकेचा धावणारा
हां.
त्या तलावात ते निर्माण झालेलं आहे.
हाकेचा धावणारा देव आहे.
त्यांनी म्हणजे आपल्या व आमच्या वडिलोपार्जित लोकांना त्यांनी ते दर्शन दिलेलं आहे आणि तेव्हापासून ती स्थापना झालेली आहे देवळाची.
हं, हं.
आणि तो आमचा गावाचा शहाबाज गावाचा जागृत देवस्थान आहे.
स्थापना झाली. बरं.
त्याचं स्मरण केल्याशिवाय आमच्या गावातला माणूस एकही गावाच्या बाहेर वेश पालटून जात नाही,
जात नाही. हं, हं, हं.
अशी ख्याती आहे.
आणि काही प्रसंग आला तर त्याचं नाव घेणार त्याच्या.
आणि ही सगळी जी देवळं आहेत ही एका ठिकाणी आहेत आणि हे सगळे कार्यक्रम शहाबाज ग्रामस्थ एकोप्याने करत असतात.
हं, हं. हो. ब
ते कॉर्नरवर शनिदेवाचं आहे, ते त्यांचं वैयक्तिक देवस्थान आहे.
हो. हं, हं.
पण ते तेही त्यांना असंच त्यांच्या जागृत देवस्थान म्हणून त्यांना ते अ, म्हणजे स्वप्नात आलं.
स्वप्नात आलं त्यांच्या.
हं.
ते कर्नाटकवरून मूर्ती आणणार होते शनिदेवाची
एक पुजारी होते पहिलेपासून त्यांचे.
हं, हं.
आणि त्यांच्या वडिलोपार्जित म्हणजे आजोबा पंजोबांपासून ते शनी भक्तच आहेत ते जुईकर म्हणून आपले.
शनिवार जुईकर. हं.
तर संजय ते संजू जुईकर म्हणून ते सगळं बघतात तिथं. आणि त्यांच्या स्वप्नात आलं की तुम्ही मूर्ती आणायला जाऊ नका, मा मी इथेच आहे, वास्तव्य माझं इथंच आहे.
बरं.
आणि आमच्या इकडे कोळघर म्हणून गाव आहे असे जंगलामध्ये, तिकडे तिकडे नदी आहे आणि त्या नदीत ते देवस्थान होतं.
फुल.
त्यांच्या स्वप्नात दोन तीन वेळ गेले, मग ते तिथे जाऊन ते अ, बघितलं त्यांनी, गावातली माणसं नेली आणि खरोखर ती शनिमूर्त आहे ती तिथे होती.
हं, हं. हं, हं.
आणि मग त्याचं पूजन अर्चन करून आणि मग ती अ, याच्यामध्ये अ, आणली ती गाडीमध्ये आणि मग तिथे
स्थापना केली.
स्थापन
स्थापना केली. सकाळ सं चार वाजता त्यांची आरती होती, चार साडेचारला सकाळी
सकाळी
हं, हं.
आणि संध्याकाळी सात
चारला, संध्याकाळी पण
सात
वाजता असे दोन टाईम आरती,
सात वाजता.
आरती.
नंतर रोजची आरती.
रोजची
आणि अ, शनी जन्मोत्सव असतो तो
आणि शनी प्रदोष असेल तर ते
हं, हं.
शनी प्रदोष
त्यांचा प पाच दिवस कार्यक्रम असतो मेमध्ये. आणि शनी अमावस्या, शनी
शनी प्र आहे अमावस्या अमावस्या त्या
प्रदोष,
प्रदोष किंवा हे श्रावणी सोमवारचे शनी शनिवार, या
पालखी ते पालखी निघते.
श्रावणी सोमवार.
श्रावणी सोमवार सगळे त्या दिवशी प ब महाप्रसाद वगैरे ते ठेवलेलं असतं. आणि शनी अमावस्याला पालखी पण असते आणि उत्सवालाची पण पालखी असे हे वर्षातून दोन ते तीन वेळा अशी ते पालखी सोबत रथ असते अशी काढतात ते.
पालखी.
शहाबाजचे शनी मंदिर व शहाबाजचे जागृत देवस्थान भैरवनाथ मंदिर. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आपल्या मित्रांवर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.